आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आहे आणि ही जयंती कुर्ला वेस्टमध्ये जोरात साजरी होत आहे आणि हा उत्सव आपल्याला प्रेरणा मित्र मंडळचा आपण पाहायला आलेलो आहोत बौद्ध कॉलनीमध्ये, जे काही कुर्ला वेस्टला आहे. येथील आयोजकांबरोबर बोलूया आणि कशा प्रकारे इकडे अ, ही अ, जयंती साजरी होते आणि हा उत्सव आणि उत्साह कसा आहे हे आपण जाणून घेऊया. आपल्याकडे आहेत अ, काय बौद्ध कॉलनीमधील हे ऑर्गनायझर आहेत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात. आपण जाणून घेऊया कसा उत्साह आहे. सर, कसा उत्साह इकडे अ, जयंतीचा?
आज यावेळी आपण एकशे तेहतीसव्या जयंतीमध्ये परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतोय. या जयंतीमध्ये एकच संदेश द्यायचा होता सगळ्या समाजाला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, जे बाबासाहेबांचं मूळ मंत्र होतं ते समाजापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करत आहोत. पण विशेषतः कालची जी रोनक होती आणि पुऱ्या देशामध्ये, पुऱ्या जगामध्ये आपण जयंती साजरी करतोय, सगळ्यांमध्ये आज बंधुत्व, भावता आणि समाजामध्ये एकनिष्ठाच्या कार्यक्रमासाठी आपण इथं उपस्थित आहोत. आज तुम्ही बघत असाल प्रेरणा मित्र मंडळाच्या वतीने कार्यकर्त्यांनी फार मोठी मेहनत केली होती. इथून जी मिरवणूक निघाली ती बुद्ध कॉलनीची आनमान आणि शानची मिरवणूक होती. त्या मिरवणुकीसाठी लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते आणि हीच हाच हाच मेसेज आम्हाला समाजापर्यंत पोहोचवायचा होता जयंतीचा.
सर, तुम्ही वेगवेगळे कार्यक्रम इथे आयोजित केलेले आहेत, त्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल? मुलांना उत्साहपूर्ण सहभाग घेत आहेत, काय सांगाल तुम्ही?
ते लहान मुलांनी पण आम्हाला एकदम सपोर्ट केला, एकदम चिमुकल्या लोकांनी एकदम, आणि प्र- प्रत्येक कार्यकर्त्यांनी पण दिवस रात्र मेहनत केली सर्व या गोष्टी, म्हणजे चांगला झाला प्रोग्राम, एकदम छान झाला प्रोग्राम.
काय म्हणाल तुम्ही पुढे, अ, काय संदेश देऊ इच्छिता? आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आहे.
मला असं वाटतं की ही जयंती नेहमीप्रमाणेच चांगलीच पार पडली आणि पुढे अशीच चांगली शांततेने पार पडत राहील असं मला वाटतं. आणि आम्ही दरवर्षी प्रेरणा मित्र मंडळातर्फे लहान मुलांसाठी चमचा गोटी, बटाटा बटाटा शर्यत असे छोटे मोठे खेळ आयोजित करतो किंवा असा छोटा मोठा समोसा वाटण्याचा कार्यक्रम वगैरे ठेवतो, जेणेकरून लहान मुलांना च म्हणजे चांगला खेळाचा एक हे देतो का ते खेळू शकतील, चांगला त्यांचा एन्जॉयमेंट होईल असं या म्हणजे चौदा तारखेला पूर्ण मनोरंजनाचा एक कार्यक्रम होईल असा आम्ही आयोजित करून ठेवतो.
तर हे आहेत प्रेरणा मित्र मंडळचे आयोजक, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एकशे तेहतीस तेहतीसावी जयंती जी आहे ती पूर्ण जोशपूर्ण स्वागत अ, एक अ, आयोजन केलेलं आहे आणि त्याचं सेलिब्रेशन देखील जोरात सुरू आहे आणि लहान मुलांना देखील इथे खेळ आणि अ, जे काही अ, कार्यक्रम आहेत त्यामध्ये सहभाग घेता येईल असं त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केलेला. सोबतच त्यांनी अ, एक रॅली देखील काढलेली असं त्यांचं म्हणणं आहे. तर अशा प्रकारे बौद्ध कॉलनी कुर्ला अ, वेस्टमधील जी अ, आंबेडकर जयंती आहे ही अ, अनुयायांनी खूप जोरात साजरी केलेली आहे. मी ओमकार साळवी, कॅमेरामॅन हर्ष बरोबर, Primetime Network.